खाली सर्व आम्ही जो मित्र परिवार आहे या सर्वांनी हा प्रसाद आम्ही दरवर्षी देत असतो. आणि ह्या प्रसादाचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही भाकरी देतो, भाकरी खरडा असं आमचं म्हणजे गावातल्या लोकांसाठी गावातलं जेवण.
हा, हे बघा, ह्या दीदीन ते तुमचं जेवण आहे ना वारकऱ्यांसाठी,
हो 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 आमचं जेवण आहे. आम्ही ट्रक भरून म्हणजे ट्रकातनं माणसं आणली आहेत.
असं आहे का?
हो.
आणि काय जेवणाला काय केलेलं आहे तुम्ही?
जेवणाला खरडा केला आहे, खीर केली आहे, भाकऱ्या आहेत, पिठलं आहे, भात आहे.
आम्हा
भरपूर जेवण आहे. तुम्ही पण या जेवायला.
ठीक आहे ठीक आहे, आम्ही तर घेणार आहेत आस्वाद जेवणाचा.
हो.
आणि तुम्ही वारकऱ्याला देता, तुम्हाला कसं वाटतं बरं?
आम्हाला खूप आनंद मिळतो, असं वाटतं की विठ्ठलच आलाय साक्षात इथे.
हा का?
हो.
म्हणजे हा Specialist specialist.
हा का? भारी झाला का खरडा? Specialist.
हा, कोल्हापूर.
माऊली कुठून आहे? कोल्हापूर. कस काय जेवण?
मस्तच.
तर हे बघा, आनंद घेते जेवणाचा सकाळ सकाळ. आणि मस्तपैकी सगळे वारकरी गोड खाऊन थकलेले आहेत आता सध्या. खरडा खिचडी सगळं टोटल खाऊन आता मस्त मनमुक्त होणार आणि वारीकड प्रवास करणार. जहारी माऊली, तुम्ही तर पाहत आहात आपण चाललो जेजुरीकडे मार मार्गाने. तर तुम्हाला बोलत असतोय की वाटाने कोण काय अन्नदान करतोय काय नाही. आता आपण सकाळी निघलो होतो सात वाजता, जेजुरीच्या पाठीमागं बारा किलोमीटर थांबलो होतो, कारण आपल्याला पालखीचं आगमन घ्यायचं त्यामुळे थांबलो. पण इथं वारकऱ्यांसाठी खिचडी भात आहे ना, काय आहे?
नाही, पूर्ण जेवण आहे, पूर्ण जेवण.
पूर्ण जेवण आहे.
हो.
आणि हे बघा या माऊली तर तो, आणि तुम्ही कुठले तर?
मडले की कोल्हापूर.
कोल्हापूरचे.
हो.
आणि तुमची एक टीम आहे का?
होय होय, आमचं एक टीम आहे.
असं आहे का?
हा.
हे बघा, ह्या माऊली पण त्यांच्याकडून कोल्हापूरहून आलेले आहेत आणि वारकऱ्यांसाठी त्यांनी पूर्ण पद्धतीचं जेवण ठेवलेलं आहे. आणि हे बघा आता वारकरी तिकडे बसून आपण ते जेवण काय बनवलंय वारकऱ्यांसाठी तिकडे पण थोडस पाहू, आणि मग इकडे वारकऱ्यांसाठी सुरू होणार आहे थोड्या टायमात. तर भेटू आपण तिकडे जेवणाकडं. तर चला मग पाहत राहा. तर वारकऱ्याला या पद्धतीनं त्यांनी जेवण आणलं. ज्वारीची भाकर आहे, खाऊ शकता. माऊली कुठले तुम्ही?
गारगोटी, कोल्हापूर.
कोल्हापूरचे आहेत.
गारगोटी, गारगोटी.
कोल्हापूर जिल्हा, जिल्हा सांगा हो.
असं आहे का?
कोल्हापूर जिल्हा.
बोला.
हॅलो, मी छत्रपती औरंगाबादहून आलोय. जेवणाची चांगली सोय आहे आणि विठ्ठलाच्या दर्शनाला चाललोय. हा, कंपनीतून सुट्ट्या मारून आलोय, पण माऊलीच्या दर्शनाला जायचं.
हा, तुम्हाला असं
हा हा, जेवण दिलं एकदम छान आहे आणि चांगलं आहे.
आता हे जेवण दिलंय कसं वाटतं?
आम्ही सारेजण जेवण करू.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
हा, ओके ओके ओके, जय महाराष्ट्र.
तर अशा प्रकारे माऊली आता सगळे लाईनला लागलेत आणि हे कोल्हापूरवाले आहेत, यांच्याकडून सगळ्या माऊलींसाठी जेवण आहे. गारगोटी कोल्हापूरमध्ये आहे ना, कोल्हापूरमध्ये गारगोटी गाव आहे. हे बघा कोल्हापूर. हा, बोला बोला.
हॅलो हॅलो आमच्या सहस्त्र परिवार परिवारातर्फे श्रीकृष्ण देशमुख महाराज यांच्या परिवारातर्फे आम्ही हा प्रसाद दिलेला आहे.
हा बोला बोला.
तरी राजाराम शंकर लाड यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व आम्ही जो मित्र परिवार आहे या सर्वांनी हा प्रसाद आम्ही दरवर्षी देत असतो. आणि ह्या प्रसादाचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही भाकरी देतो.
हा
भाकरी खरडा असं आमचं म्हणजे गावातल्या लोकांसाठी गावातलं जेवण, त्या दृष्टिकोनातून आम्ही गावरान जेवण देतो.
जेव
आणि सर्व आमचा जे परिवार आहेत त्यात सगळ्यात सगळ्यात जास्त वारकरी आहेत, म्हणजे ही परंपरा आम्ही पुढे चालवत आहोत. तरी आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की ह्या प्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती आहे.
धन्यवाद. आणि तुम्हाला दरवर्षीप्रमाणे वारकऱ्याला काय भाऊ आनंद कसं आहे तुमचं, मन थोडस कसं वाटतं?
आम्हाला सेवा करण्याची ही जी संधी देतोय तो माऊली देतोय. आम्ही बारा महिने कायम आमच्या संसारात बिझी असतोय, पण बारा महिन्यातले आम्ही हे जे बारा तास काढतोय हा आनंद आम्हाला बारा महिने मिळत असतोय. म्हणजे हे सेवे सेवेसारखा दुसरा धर्म नाही. म्हणजे माऊलींच्या चरणी आम्ही सेवा अर्पण करतोय. हे वारकरी म्हणजे माऊली आहेत. आमचा कृपा आशीर्वाद हा पंढरीनाथ घेऊन जातो इथनं,
म्हणजे तुम्ही पंढरपूरला नाही गेलं तरी तुम
तरी आमचा कृपा आशीर्वाद आपोआप पंढरपूरला जात असतोय.
जातोय. धन्यवाद धन्यवाद. हे बघा, हे सर्व कोल्हापूर येथून यांनी माऊली भक्तांसाठी खरडा ज्वारीची भाकर म्हणजे गावाकडलं घरगुती जेवण वारकऱ्यांसाठी घेऊन आलेले आहेत. आणि हे पण सूत्रधार यांची पण थोडं थोडं बोला, काय मार्गदर्शन करा वारकऱ्यांसाठी, काय आनंद कसा वाटतो तुम्हाला?
त्या देशमुख महाराजांच्या मार्गदर्शनाने सांगा.
गुरुवर्य श्री देशमुख साहेबांच्या आशीर्वादाने हा आमचा उपक्रम चालू आहे
दरवर्षी काय वारकऱ्यांना तुम्ही देतात, कसं वाटतं तुमच्या मन व्यक्त करा, काय थोडस सांगा तुम्ही.
दरवर्षी.
नाही का?
करायचं नाही.
तर हे बघा, ह्या कोल्हापूरचे माऊली इथं यांनी वारकऱ्यांसाठी मस्तपैकी खरडा ज्वारीची भाकर ठेवलेलं आहे. तर आपण वारकऱ्याला विचारू खरडा भाकर खायचा कसा आनंद आहे काय आहे. तर माऊली भेटू. रामकृष्ण हरी माऊली. तर पाहू शकता त्यांनी अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे. हा भात आहे, हा खीर आहे का?
खीर खीर हा ही खीर, हा खरडा,
ही खीर आहे बघा. आणि हा खरडा आहे आणि इकडे भाकरी आहे, इकडे माऊली त्यांचं जेवण चालू आहे.
हे भाकरी,
आणि हे बघा इकडे खीर पण आहे आणि इकडे खिचडी आहे. तर मस्तपैकी यांनी नियोजन केलेलं आहे. कोल्हापूर येथून आलेले आहेत हे माऊली आणि यांनी सगळ्या वारकऱ्यांसाठी जेव कोल्हापूर गारगोटी येथून खिचडी, व्हेज पुलावा,
आणि हा झुणका,
हा झुणका, अशा प्रकारे झुणका असतो बघा माऊली. तर हे पाहू शकता वारकरी एकदम भारी असा आनंद घेतात जेवणाचा. कुठून येत माऊली? कुठून येतं गाव?
गारगोटी.
गारगोटी असं आहे का? कोल्हापूर. हे बघा, हे जेवणाचा आनंद घेतात. कस काय वाटतं जेवण, कस काय?
अगदी मस्त.
बोला, काय काय?
जोडीला झुणका भाकर आहे, खरडा आहे, लोणचं आहे.
वारीत येऊन कस काय वाटतं तुम्हाला?
अगदी फार आनंद वाटतोय आम्हाला.
वाटतो ना?
अगदी छान आनंद वाटतोय.
तर ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ह्या छोटीनं छोट्या मुलीनं सकट प्रत्युत्तर दिलंय वारकऱ्यांसाठी. कसं वाटतंय काय? जय हरी माऊली.
जय हरी.
कुठून येत काय? तुमचं जे का जेवण?
कागल तालुका. होय, आमचीच.
असं आहे का? कसं वाटतंय वारकऱ्याला तुम्ही जेवण देतात दरवर्षी?
वाटते, मस्त वाटते, समाधान वाटते.
समाधान वाटतंय. तर चला बघू आपण वारकऱ्या सगळं सोबत संवाद साधू. आज कसं खरडा जेवण आहे तुम्हाला, आतापर्यंत गोड धोड खाता आलेले, आज गावाकडं पद्धतीचं जेवण आहे सगळ्या वारकऱ्यांसाठी. त्यांच्यासोबत सगळं आपण संवाद साधू. तर भेटत राहू असत. चला माऊली. ओके. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. तर हे बघा, या माऊलीनं बी जेवण घेतलंय. कुठून येईल आजी? आजी, गावाचं नाव सांगा ना.
हा, परळीकड.
गावाचं नाव? परळी. कसं वाटतंय जेवण? चांगलं आहे का जेवण?
चांगलं आहे, चांगलं आहे जेवण.
बोला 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 ना, कसं वाटतंय?
लय भारी माऊली, लय भारी.
काय जेवणाला काय काय आहे? खरडा आहे, भात आहे,
पूर्ण आहे. हो हो, पूर्ण आहे.
सगळी सोय होते.
हो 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 होते.
होते का? आपल्या आजी माता माऊली जेवणाचा आनंद घेतात. प्रत्येक काही ना काही जेवण आणि वाटाही सगळी सुविधा आहे जेवणाची.
हो हो, सगळी सुविधा आहे.
बाबा, कोणतं गाव आहे? गाव गाव
जुन्नर तालुका.
असं आहे का? काय जेवणामध्ये काय काय आहे?
काय नाही, मस्त. काय नाव सांगता येतं का एवढं?
कोल्हापूरचं जेवण आहे तुम्हाला आज.
हा, भात वगैरे ते आहे आहे.
असं आहे का? तर जेवणाला चांगलं आहे ना? भारी वाटतंय ना?
चांगले चांगले.
हे बघा, हे पण माऊली जेवण करून राहिले. वारकऱ्याची अशी प्रकारे लाईन लागली खरडा ज्वारीची भाकर घेण्यासाठी. हे बघा, या माऊली आनंद घेत खरडा भात खाण्याचा. काय कुठून येत बाबा?
तुळजापूर. तुळजापूर तुळजापूर.
तुळजापूर. काय जेवणाला काय काय आहे?
हे छान आहे, बेसन आहे, आपलं खीर आहे, भाकरी आहे, ठेसा आहे, ककडी आहे, लोणचं आहे.
अजून हा का? हा का? कसं वारीला आनंद येतो का?
होय, एक नंबर देवा.
असं आहे का?
वारी चुकू वाटत नाही.
नाही का?
हा, छान.
पाय दुखत आहेत का पाय?
नाही नाही काय नाही.
नाही ना? हे बघा आपला माऊली रामकृष्ण. हा
सारं पावसाला आनंदानं वारी आहे, आम्हाला काही कमी नाही.
नाही का? हे बघा, वारीमध्ये आनंद, सगळ्या आपल्या माता माऊली आनंद घेतात आणि जेवण पण आहे, सगळ्या सुविधा आहेत त्यांना.
पाहिलं का तुम्ही माऊली, सगळं आनंदात चाललंय वारकऱ्यांचं. हब म्हणजे मस्तपैकी खरडा, खीर हे जेवण आहे वारकऱ्यांसाठी. एकदम भारी अशी सोय केलेली आहे कोल्हापूर येथून इथं. तर अं, खरंच अन्नदान भरपूर करतात पंढरपूरच्या वारीसाठी. तर अं, भेटत राहू असंच आपल्या नवीन नवीन पंढरपूरच्या दिशेनं चाललेल्या वारीमध्ये. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.